तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. दोन डिसेंबरला या ठिकाणी मतदान होऊन तीन डिसेंबरला मतमोजणी होती. या पार्श्वभूमीवर आठ दिवस बाकी असताना संगमनेर नगरपालिकेमध्ये प्रचाराचा चांगलाच धुरळा उडालाय. प्रभाग क्रमांक एक यामध्ये दिलीपराव पुंड यांच्या विरोधात या ठिकाणी युवा तडफतडफदार असा युवा नेतृत्व महायुतीकडून देण्यात आलंय. अभिजित अरुण पुंड आज ते आपल्या समोर येत आहेत. या प्रभागामध्ये पुन्हा एकदा ते आपलं नशीब आजमावत आहेत. हो, काय वाटतं या नगरपालिकेच्या निवडणुकीविषयी?
यावर्षी मी मागील वर्षी अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवली होती. त्या मागच्या मतदारा मताचा मतदान मला जे मतदान झालं त्याचा विचार घेता याही वर्षी मला मोठ्या मताधिक्य या ठिकाणी राहील मला याची अपेक्षा आहे. त्या, त्या, त्याचबरोबर जे मतदारांचा या ठिकाणी मी फिरतोय, प्रचार करतोय, त्यामध्ये असलेला प्रतिसाद सांगून जातोय की मी या ठिकाणी नक्कीच विजयी होईल.
निश्चित काय संगमनेर अतिशय उपनगरातला हा महत्वाचा प्रभाग राहिलेला आहे गणेशनगर. काय येथील समस्या आहे आणि काय करण्याची तुमचा मानस आहे?
तेच तेच वारंवार रस्ते खोदून तेच परत रिपेअर करून सिमेंट रस्ते त्याच एकावर एक थर दिल्यामुळे बऱ्याचशा लोकांचे घरं जे खाली गेलेत. उलट म्हणजे चार पायऱ्या असताना असं एका एक एका घराला जायला वरती चढून जायला लागायचं चार पायऱ्याने. आज अशी परिस्थिती का उतार त्यांनी उलट उतार आतमध्ये केलाय, सगळं पावसाचं पाणी त्यांच्या घरात शिरतंय, पावसात प्रचंड हाल नागरिकांच्या या ठिकाणी होत आहे.
प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रभाग प्रभागातील नागरिकांना असं आवाहन करेल की मला एक आता तुम्ही पस्तीस वर्ष एका या ठिकाणी व्यक्तीला तुम्ही संधी दिली, मला एक पाच वर्ष तुम्ही संधी देऊन बघा, आपलं नक्कीच या ठिकाणी संधीचं मी या ठिकाणी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्याचा पूर्णपणे या ठिकाणी प्रयत्न करेल.
महायुतीनं आपल्याला तिकीट दिलेले, वरती सुवर्ण संदीप खताळ या उमेदवार आहे. काय या प्रभागामध्ये तुम्हाला असं वाटतंय की अमोल भाऊंच्या माध्यमातून वेगवेगळी कामं करण्याचा या ठिकाणी तुमचा मानस आहे?
हे बघा, आज आज वरती केंद्रामध्ये भाजप सेना आमचं महायुती सरकार आहे, तसंच राज्यामध्ये आमचं भाजप सेना राष्ट्रवादी मिळून पूर्ण युतीचं सरकार आहे. त्याचबरोबर आज आमदारही आमचे अमोल खताळ हे संगमनेरचे शिवसेनेचे आमदार आहेत, विद्यमान आमदार. त्याच्या त्याच त्यानंतर जे नगरविकास खाता आहे एकनाथ शिंदेकडे, जे आमचे नेते आहेत, पक्षाचे प्रमुख नेते आहेत, त्यांच्याकडे खाते असल्यामुळे संगमनेर नगरपालिका ज्यावेळेस भगवा फडकेल, ज्यावेळेस महासेना युती आमची भाजपची पूर्णपणे या ठिकाणी सरकार ज्यावेळेस बसेल संगमनेर पालिकेवर, नगराध्यक्ष आमचा असेल, नगरसेवक सर्व ज्यावेळेस आमच्या संगमनेरचे आपले युतीचे असणार आहेत, त्या त्यावेळी आम्हाला निधीसाठी खूप मोठा पाठपुरावा या ठिकाणी आम्ही करून निधी खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध करू शकतो. प्रभागाचा विकास, संगमनेर शहराचा विकास या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याच्यामुळे मतदारांनाही विनंती करतो की आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच या ठिकाणी मतदानाचा पूर्णपणे आपण निर्णय घ्यायचा आहे व सर्व महायुतीच्या उमेदवारांना, शिवसेनेच्या, भाजप सेनेच्या सर्व जे काही उमेदवार आहेत त्यांना मोठ्या फरकाने या ठिकाणी विजय आपण निश्चितच करायचा आहे. नगराध्यक्षपदी पण नवीन जे काही सुवर्णताई खताळ या ठिकाणी उमेदवारी करतायत, उच्च शिक्षित अशा महिला शिक्षिका आहेत, शिक्षिका असल्यामुळे बाकी सर्व त्यांना नागरिकांच्या प्रश्नांची जाण आहे, त्यामुळे त्यांनाही आपण सर्वांनी मोठ्या संख्येने मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजय करायचा आहे.
परत एकदा गणेश नगरच्या उपनगरामध्ये पुंड विरुद्ध पुंड सामना कसा पाहायला मिळेल?
हा पुंड विरुद्ध पुंड सामना असा असा म्हणून बघू नका, कारण की मीही या ठिकाणी दहा ते पंधरा वर्षापासून सामाजिक काम करतोय. माझा या ठिकाणी मित्रपरिवार आहे, सर्व समाजामध्ये वावर आहे, त्याच्यामुळे काही बऱ्याचशा लोकांचं या ठिकाणी, बऱ्याचशा मतदारांचा या ठिकाणी मला पाठिंबा मागेही राहिलेला आहे, यापुढे राहील मला विश्वास आहे. त्याच्यामुळे हा काही घरा घरातला हा आमचा कौटुंबिक वाद कुठेही नाही. आतापर्यंत तुम्ही बघता बघाल आमचा कुठलाही कौटुंबिक वाद कुठल्या जमिनीवरती जमिनीवरनं किंवा इतर काही गोष्टींवरनं वाद झाला असं कधीच झालेलं नाही. पण हा कुठेतरी एक नवीन चेहऱ्याला संधी मिळावी, तेच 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 आज आज लोक नवीन या ठिकाणी अपेक्षा करतात, नवीन कामाची अपेक्षा करतायत, नवीन काहीतरी बदल होईल, विकास होईल अशा अपेक्षा करतात. त्याच्यामुळे मी या ठिकाणी उमेदवारी दाखल केली.
निश्चितच जो तुमचा पुंड विरुद्धचा जो पुंड सामना आहे हा याच्याकडे एक वेगळं वळण त्याला देऊ नये आणि विकास कामांच्या याच्यावरती मी एक नवीन चेहरा आहे ज्यांनी या ठिकाणी बऱ्याच दिवस त्यांना तुम्ही पस्तीस वर्ष दिलेले आहे, मला पाच वर्ष देऊन बघा असं आव्हान ते मतदारांना करतायत. C News Marathi साठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.